नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? होय होय होय, तुमचा अंदाज अगदी बरोबर आहे. Dubai चं स्टिंट जो होता तो संपलेला आहे. वर्ल्ड कपच्या धुंदीतनं मी खाली आलेलो आहे आणि आता पुण्यातल्या घरातनं मी तुमच्याशी हा वार्तालाप करतोय. या तीन T 20 सामन्याकरता मी ग्राउंडवर जाणार नाही आहे, परंतु त्याचा प्रिव्ह्यू रिव्ह्यू हा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे. कारण किंचित थोडेसे नवा गडी नवा राज, नवे विचार, नवी योजना अशा प्रकारचा हा सगळा खेळ मला वाटतोय. Rohit Sharma कडे कप्तानी देण्यात आलेली आहे आणि ती मला वाटतं वर्ल्ड कपपर्यंत तरी, म्हणजे एक वर्ष तरी किमान असेल. मला आहे आशा की ती नंतरसुद्धा टिकेल. आणि त्याचबरोबर राहुल द्रविड हा आता प्रशिक्षक असणार आहे भारतीय संघाचा, म्हणून मी नवा गडी नवा राज, नवी विचार, नवी योजना असं मी म्हणतोय तुम्हाला. न्यूझीलंड विरुद्धची T 20 मालिका आजपासून सुरुवात होतीये. पहिला सामना आज जयपूरला आहे. खेळाडूंची थोडासा मी जे काही बोलणं केलं त्याच्यात त्यांनी सांगितलं की वातावरणाचा फरक हा खूप सुखद आहे. खूप जण म्हणतायत की दिल्लीच्या प्रदूषणाचा त्रास जयपूरला होतोय का, तर तेवढा होत नाहीये. उलटं Dubai मध्ये जे खेळताना गरमी जाणवत होती त्या मानाने आता जयपूर खूप थंड आहे, हवा बरी आहे असं खेळाडूंचं म्हणणं आहे. केन विल्यमसन हा या स्पर्धेतनं सांगितलेलं आहे त्याने की या तीन T 20 तो खेळणार नाही आहे. त्याचा फरक नक्कीच पडेल. त्याचं कारण तो नुसता कॅप्टन नाही आहे तर टॉप क्लास बॅट्समन आहे. सगळ्या खेळाडूंचा तो फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड आहे. त्यामुळे न्यूझीलंड संघाला त्याची कमतरता नक्कीच जाणवेल. त्यांनी फायनल मॅचमध्ये अडचणीच्या काळामध्ये कशी Batting केली हे आपण पाहिलं. त्यामुळे विकेट थोडंसं जरी बॉलर्सना मदत करणारा असेल तरी केन विल्यमसनची उणीव ही न्यूझीलंड संघाला जाणवणार आहे. म्हणून न्यूझीलंड संघ कमजोर आहे का? अजिबातच नाही. आपण पाहिलं की केन विल्यमसन या एकाच खेळाडूवरती तो संघ अवलंबून नाही आहे. चांगले खेळाडू त्यांच्याही टीममध्ये आहेत. फक्त वर्ल्ड कप नंतर लगेच ही T 20 मालिका होतीये, त्याचा परिणाम त्यांच्या संघाला जाणवण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. भारतीय संघाच्या बाबतीत मात्र बरेच बदल झालेले आहेत. बरेच खेळाडू हे विश्रांती घेत आहेत. शमी नाहीये, बुमराह नाहीये, स्वतः Virat Kohli नाहीये. त्यामुळे त्याचा परिणाम हा संघावरती झालेला आपल्याला नक्कीच दिसणार आहे. त्याचं कारण या स्पर्धेमध्ये बऱ्याच नवीन खेळाडूंना संधी मिळते. दोन खेळाडूंकडे मी खास करून लक्ष देणार आहे. एक अर्थातच ऋतुराज गायकवाड की ज्यांनी I P एलमध्ये ऑरेंज कॅपचा मान मिळवलेला आहे आणि दुसरीकडे व्यंकटेश अय्यर. हार्दिक पंड्याच्या बाबतीत ज्या ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्या पार्श्वभूमीवरती व्यंकटेश अय्यरकडे जास्त लक्ष असणार आहे. त्याचं कारण भारतीय संघ अगदी शोध घेतोय चांगल्या ऑलराऊंडरचा आणि त्याच्यामध्ये नुसता शोध हा ऑलराऊंडरचा नाही आहे तर a fast bowling allrounder, a batsman who can bowl couple of overs अशा पद्धतीचा हा शोध आहे. त्यामुळे व्यंकटेश अय्यरकडे लक्ष असेल.
त्याचबरोबर Rohit Sharma कप्तानी कशी करतोय याच्याकडे सुद्धा लक्ष असेल. त्यामुळे ही स्पर्धा जी असेल ही रंगणार आहे नक्की, कारण एक सामना जयपूर, दुसरा रांची, तिसरा भव्य दिव्य ईडन गार्डनला होणार आहे. आणि नवा गडी नवा राजमध्ये योजना काय आखल्या जातात, कारण राहुल द्रविडनी कालच स्पष्ट केलेलं आहे की आम्ही वर्तमानाकडेही लक्ष देणार आहोत आणि भविष्याकडे सुद्धा लक्ष देणार आहोत. त्याचं कारण भविष्य म्हणजे काय, तर ह्या एका अकरा महिन्यांच्या कालावधीमध्ये परत एकदा वर्ल्ड कप होणार आहे, पाठोपाठ पुढच्या वर्षी तेवीस साली मुख्य वर्ल्ड कप होणार आहे. त्यामुळे भारतीय संघाच्या संघ बांधणीचा हा विचार करून त्यांनी वर्तमान आणि भविष्य अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं. रवी शास्त्री आणि राहुल द्रविडमध्ये खूप फरक आहे. रवी शास्त्रीकडे एक खूप मोठा गुण आहे की तो नेहमी सकारात्मक विचार करतो, त्याचबरोबर खेळाडूंना प्रोत्साहित करणं, मोटिवेट करणं हे काम त्यांनी अप्रतिम केलं. राहुल द्रविडकडे तो एक महान खेळाडू तर होताच, परंतु त्याच्याबरोबर गेले पाच दहा वर्ष त्यांनी प्रशिक्षणामध्ये सुद्धा खूप मन गुंतवलेलं आहे. अनेक खेळाडूंना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे राहुल द्रविडच्या बाबतीत एक वेगळ्या आशा आहेत आपल्या सगळ्यांना आणि त्या तो पूर्ण करेल अशी मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. कारण राहुल द्रविड कुठलीही गोष्ट जेव्हा हातात घेतो तेव्हा ती तडीस नेल्याशिवाय तो राहत नाही. ड्रेसिंग रूममधलं वातावरण मात्र बरंच गार असेल. ते गार कशा अर्थाने, चांगल्या अर्थाने. रवी शास्त्रीचा आवाज म्हणजे एकदम मोठा, I tell you boys असा आवाज असतो. राहुल द्रविड मात्र शांत सुस्वभावी आहे, त्यामुळे ड्रेसिंग रूममधला व्हॉल्यूम कमी झालेला हा खेळाडूंना नक्कीच जाणवणार आहे. या सगळ्या गोष्टी भारतीय टीमला एका नव्या वळणावरती घेऊन जाणार आहोत जाणार आहेत, त्यामुळे नवीन आशा आहे. मला असं वाटतं की जयपूरची विकेट ही बरेच दिवसांनी तिथं मॅच खेळली जाते, त्यामुळे लक्ष एकाच गोष्टीकडे दिलं जाईल आणि ते म्हणजे टकाटक Batting विकेट करणं, की जेणेकरून सामन्याचा आनंद हा द्विगुणित व्हावा. टी ट्वेंटी क्रिकेट प्रकार असा आहे की जिथे लोक बाउंड्रीज आणि सिक्सर बघायला येतात, बॉलरची धुलाई झालेली बघायला येतात, ही गोष्ट नाकारून चालणार नाही. त्या पद्धतीचं विकेट देण्याचा स्थानिक प्रशासन प्रयत्न करेल आणि मला वाटतं बऱ्यापैकी ते यशस्वी होतील. न्यूझीलंडच्या बाबतीत एकच लक्ष द्यायला लागेल की त्यांचे बाकीचे खेळाडू हे सध्या Batting च्या चांगल्या फॉर्ममध्ये होते का नव्हते हा संभ्रम आहे. एकीकडे गुप्टिलनी एक इनिंग खेळली, दुसरीकडे डेरेल मिचेलनी एक इनिंग खेळली, परंतु मधल्या याच्यामध्ये कुणीही सातत्याने खेळ केलेला नाही आहे. ग्लेन फिलिप्ससारखा खेळाडू आहे की ज्याच्यामध्ये खूप टॅलेंट आहे असं म्हटलं जातं, सिक्सरचा बादशाह तो समजला जातो, त्याला म्हणावी तशी लय सापडलेली नव्हती. भारतात आल्यानंतर त्याला ती लय सापडते का हे बघायला लागेल. आणि त्याचबरोबर उपकप्तान जो आहे भारतीय संघाचा के एल राहुल, याच्याकडे एक अतिरिक्त जबाबदारी आली आहे. त्यांनी मस्त त्यांनी आणि रोहितनी सुतोवाच छान केलं. ते म्हणले संघात जे नवीन खेळाडू येत आहेत त्यांना इथलं वातावरण परकं वाटलं नाही पाहिजे, त्यांना फुलायला संधी मिळणारं वातावरण हे निर्माण आम्ही करणार आहोत. त्यामुळे कॅप्टन Rohit Sharma, उपकप्तान के एल राहुल आणि प्रशिक्षक Rahul Dravid हे मिळून संघाचं वातावरण बदलतील, ते छान खेळीमेळीचं करतील आणि नवीन खेळाडूंना ते आपलंसं वाटेल याच्यासाठी प्रयत्न करतील. याचा परिणाम असा होईल की खेळाडूंना मन मोकळा खेळ करायला, नैसर्गिक खेळ करायला ते प्रोत्साहन देतील. या सगळ्याचा परिणाम चांगला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मान्य आहे, एका पाठोपाठ एक क्रिकेट, एका पाठोपाठ एक क्रिकेट, त्यामुळे जरा क्रिकेटचं अजीर्ण होतंय. फक्त हे नव्या गडी नवा राज ह्या प्रकल्पामुळे जरा थोडंसं औत्सुक्याचं सुद्धा आहे. त्यामुळे बघू पहिल्या मॅचमध्ये काय होतं. तुमच्या एवढाच मी सुद्धा ह्या वेळेला टी व्हीवरती सामना बघून आनंद घेणार आहे. Bye bye.